NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. चाळीसगाव तालुक्यातील तळेगाव येथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व गुणगौरव सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. माध्यमिक विद्यालय तळेगाव येथे विशाल युवा फाउंडेशन आयोजित स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आत्मविश्वासाने स्पर्धा परीक्षा देऊन यशाचा मार्ग प्रशस्त करावा, असे प्रतिपादन श्री उज्ज्वलकुमार चव्हाण यांनी केले. विशाल युवा फाउंडेशन तळेगाव यांच्या वतीने माध्यमिक विद्यालय तळेगाव येथे आज शनिवार दिनांक 20 रोजी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री उज्ज्वल कुमार चव्हाण, माजी RIS advocate, Mumbai उच्च न्यायालय हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला श्री प्रदीप दादा देशमुख, श्री रवींद्र ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिल्लोड, श्री अतुल पाटील, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय विभाग जळगाव, श्री कुणाल चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक चाळीसगाव, माजी प्राचार्य SR Jadhav, शाळेचे पर्यवेक्षक NV Deshmukh यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या प्रसंगी वरील सर्वच प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर व्यक्तिमत्व विकास, शिस्त आणि वेळेचे नियोजन यांचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी स्पर्धा परीक्षा हा फक्त करिअरचा मार्ग नसून समाजात सकारात्मक बदल घडविण्याचे साधन असल्याचे सांगितले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी भीती झुगारून स्पर्धा परीक्षांकडे सकारात्मकतेने पाहावे व तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून अभ्यास अधिक परिणामकारक करावा, असा सल्लाही त्यांनी दिला. अध्यक्षीय मनोगतात उज्ज्वल कुमार चव्हाण यांनी भाषणात योग्य संगतीत राहून तरुणांनी मोठी स्वप्ने पाहून त्यासाठी अखंड मेहनत करण्याचा सल्ला दिला. योग्य दिशा, सातत्यपूर्ण प्रयत्न आणि आत्मविश्वासाने स्पर्धा परीक्षा देऊन यशाचा मार्ग प्रशस्त करावा असे सांगून युवकांनी वाईट गोष्टींपासून दूर राहण्याचे सांगताना बुद्धांच्या पंचशिलेचा व संत महापुरुषांनी, वारकऱ्यांनी सांगितलेला मार्ग आचरणात आणावा, असे त्यांनी विविध दाखले देऊन स्पष्ट केले. या सोहळ्यात स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी, विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कामगिरी करणारे विद्यार्थी तसेच विविध शासकीय विभागात नोकरीला लागलेले मुलांचा यथोचित सत्कार भारतीय संविधानाची प्रत व गौरवचिन्ह देऊन करण्यात आला. सदर कार्यक्रम खानदेशी अधिकारी मंडळ, मिशन IAS Jalgaon, Talegaon युवा फाउंडेशन, माध्यमिक विद्यालय तळेगाव, तुषार देशमुख, तात्या गोरे, प्रवीण पवार, प्राध्यापक किरण पाटील यांच्या सौजन्याने पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल पगारे यांनी सादर केले. त्याचबरोबर सूत्रसंचालन आदिती किरण सानप यांनी तर आभार प्रदर्शन योगेश गोरे यांनी केले. कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, गावातील युवक तसेच पंचक्रोशीतील स्पर्धा परीक्षेच्या इच्छुक विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. गावातील नागरिक, पालक व शिक्षकांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशाल युवा फाउंडेशन व तळेगाव युवा फाउंडेशनच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
काही गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यासाठी एकत्र जमलेलो आहोत. त्यासाठी मला अतिशय सन्माननीय व्यक्तींसोबत मंचावर बसण्याची संधी आपण प्रदान केली, त्याबद्दल मी संस्थेचा व शाळेचा आभारी आहे.
अधिकारी किंवा स्पर्धा परीक्षा किंवा करिअर ही सर्वांच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट आहे.
एक पायंडा तयार होतोय. सरस्वती पूजन सोडून आपण सावित्रीमाई पूजन करायला लागतोय, तर आयोजकांचे त्याबद्दल मी आभार मानतो. आणि याच्यामागे विचार आहे, च्या प्रतिमा पूजनाने हा कार्यक्रम सुरू झाला आणि मला खरंच.